आईला मी कुठे आलो रे? हो अरे काय रे इकडं बघ. अरे काय मस्त आहे रे इथं. ये एक नंबर ना, आ ये एक नंबर ना, काय काय एक नंबर ना, तुझी कंबर ना. हाय हाय आ हो काय भारी आहे रे. आ इथं जरी ना मी काय म्हणतो माहिती का, इथं जर एखादी जर आपल्याला अशी चपटी मिळाली ना, आईच्या का आ कस एक नंबर ना, तुझी कंबर ना, कस. पण हे कोणी दिसत का बरं नाही तर काय माहिती. मी काय म्हणतो, आपण एक काम करू ना, आपण इथून हळूहळू ना जाऊ पुढं आणि कुठं आपल्याला. पण इथं दुकान कुठे आहे चहायला? चपटीचं चपटीचं दुकानच नाही नाही इथं. आता चपटी नाही मिळाली तर मग करायचं काय आपण? नाही ना, चपटी तर पाहिजेच ना आपल्याला. हा मग मग चला पुढे जाऊन बघू आपण एखादी चपटी भेटती का. पण कसं एक नंबर ना,
आज तर इथे कोणी दिसत नाही, कुठं गेले सगळे?
ए मनुष्य, मनुष्य
एक नंबर ना, तुझी कंबर ना.
कोण आहे मनुष्य तू असा डान्स करतोय?
पण हा मनुष्य कोण येतो इकडे? काय काम आहे विचारलं पाहिजे याला. ए मनुष्य, कोण आहे तू?
कोण आहे रे तू? यो बाबा, यो काय तुला? ओ बाबा, दोन शिंग बिंग सगळं उगले ना बाबा. कोण आहे रे तू? यो बाबा एक नंबर ना, कोण आहे तू? हा
भूतयोग मध्ये आले.
तू मध्ये आलेला आहे मनुष्य.
अरे मी ना मी ना पम्या टाम्या पुशी.
कोण पाम्या डाम्या पुशे? आणि इकडे कुठे चालला? या भूतखान्यात कुठं आला?
अरे पण तू भूतायोग मध्ये आलेला आहे, कुठं जायचंय तुला?
मला नाही का आ, तू मान दुखायला लागली, तू खाली खाली ये, खाली ये तू. आ, वरती बघू बघू मान दुखती ना आता. खाली ये. आ, हम्म मग अरे मी ना मी मी एक नंबर आहे. मी ना मी माझ्या गावामधला आहे ना, मी मी गावामधला सरपंच आहे. मी कोण आहे? मी गावातला सरपंच आहे. मी चाललोय आता. मी कुठं आलो ते मला माहितच नाही. मग तू कोण आहे? हं? तुझे हे दोन शिंग का बर रे? हं? ही शिंग, तू बैल आहे का? बैल आहे का तू?
अरे हा मनुष्य तर वेडा वाटतोय. अरे वेडा.
अरे ये, ये, तू बैल आहे का? हं? आ? मी ना मी गावातला सरपंच आहे माहिती. मी काय म्हणतो, मला जाऊ दे ना आता तुम्ही.
कुठे जायचंय तुला?
अरे मनुष्य, तुला माहिती का पण तू कुठे आलाय?
ए मी कुठं आलो मला तर नाही माहिती, पण
तू भूत भूत योगाला आलाय, स्वर्लोकाच्या पहिल्या पायरीला.
हे बाबा, मी भूत लोकाला आलो का? हे बाबा बाबा, मग मी इथं घाबरलो ना, आता मी कुठे जाऊ? भूत लोकाला आलो मी म्हणी या. मी मेलो बी लोक काय होईलो, मी मेलो वाटतो, मी मेलो काय? कोणी दिसत नाही मला इथं.
अरे मनुष्या, तुला वर
हा, बोल ना, तू दिसतो मला इथं फक्त.
वरती जाता येणार नाही.
का बरं वर जाता येणार नाही? मला पुढे जायचंय ना आता. इथं थांबून काही मी मेलो नाहीये, मी जिवंत आहे.
तू
अरे हा तर वेडा दिसतोय. तुला असं स्वर्गात जाता येणार नाही. तुला पहिले माझ्या तीन प्रश्नांचे उत्तर द्यावा लागेल, त्यावेळेसच तू स्वर्गात जाऊ शकतो.
प्रश्नांची उत्तर द्यावं लागेल. येड्या, मी शाळा शिकेल नाही ना. आता काय प्रश्नाचे उत्तर विचारतोय मला? अं? मी शाळा शिकेल नाहीये. हम्म आ
माझा पहिला प्रश्न,
आ, सांग, मी देतो.
मला सांग, तू जगात किती लोकांना मदत केली आहे आतापर्यंत?
बाई जर अशी चालली ना तर तिची दोन्ही पिशव्या अशा धरतो.
आणि म्हणतो मी आहे ना तुला मी घरपर्यंत पिशव्या घेऊन जाईल. मी गावामध्ये तुला माहिती का कोणी नांगर जर वडत असलं ना तर मी पहिले जातो ते नांगर घेऊन, म्हणतो मीच वडतो. मी कोण आहे? मी एक नंबर या.
अरे तू तर कोणालाच मदत नाही करत, असं कसं? आणि एक सांग, तू लोकांकडून सारखे सारखे पैसे किती वेळा मागितले आणि लोकांना किती वेळा दिले त्याचा पण लेखा पाहिजे.
मी गावामध्ये ना कोणी नाही का,
अरे हा मनुष्य खोटं बोलतोय, यांनी आतापर्यंत कोणाचीच मदत केली नाहीये, मला सगळं दिसते इथे.
आणि मी सगळ्यांची मदत केली आहे. तू येडा आहे, तू शिंग, तुझ्या डोक्यावर शिंग आहे, तू बैल आहे ना.
तू तर कोणालाच मदत नाही करत, असं कसं? बरं तुला दुसरा प्रश्न विचारतो, तू आतापर्यंत किती जणांकडून पैसे घेतले व किती जणांना दिले?
काय विचारतो? अहो मी कोणाकडनं पैसे घेत नाही, मी देतो सगळ्यांना. मी ना मी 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 तुम्हाला माहिती का, मी मी ना पैसे मॅनेजर आहे, मॅनेजर आहे मी काम.
हे पण तू खोटं बोलतोय.
ए मी खोटे नाही बोलत आहे, मी मॅनेजर आहे.
अरे तू तर नुसते पैसे मागतच राहिला आहे, कोणाला दिलेच नाही. पण आम्हाला वेडा दिसतोय, याच्या नादाला लागलो तर आपलं काय खरं नाही. जाऊन द्यावा याला, पुढं कोणी पाहून घेईल सगळे. जाय बाबा तू जाय.
तुमचा शेवटचा प्रश्न नाही का आता? चाललो मी मग आता.
बाबा मी दोन प्रश्नातच थकून गेलो. जाय वरती, तुझी वाट पाहतोय स्वर्ग.
मग आता मित्रांनो लवकर करून टाका ना काय चॅनल सबस्क्राईब. आणि स्वर्ग कसा आहे?